नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ 9 ते 11 वाजेपर्यंत एवढे टक्के मतदान झाले. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर या चार विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक सकाळी 7 वाजेपासून सुरू झाली. ग्रामीण भागात सकाळपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे. शहरी भागात काही अंशी अल्पशः प्रतिसाद मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान शहादा विधानसभा मतदारसंघात झाले, तर सर्वाधिक कमी मतदान नंदुरबार विधानसभेत झाले आहे. दिवसभरामध्ये सुरू असलेले मतदानाची आकडेवारी कमी जास्त होऊ शकते. अक्कलकुवा मतदारसंघात 19.57% मतदान झाले. शहादा मतदारसंघात 24.98% मतदान झाले. नंदुरबार मतदारसंघात 17.57% मतदान. नवापूर मतदारसंघात 24.58% मतदान. नंदुरबार जिल्ह्यात एकूण 21.60% मतदान झाले. जिल्हाधिकारी व लोकप्रतिनिधींनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले आहे. नवापूर एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही देखील आमच्या प्रेक्षकांना जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी आपले मत महत्त्वाचे आहे. आपल्या मतदारसंघाचा मतदानाचा टक्का कसा जास्त वाढवता येईल यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.